Ravindra Dhangekaraंनी खासदार मेधा कुलकर्णींवर जोरदार हल्लाबोल केलाय. मेधाताई पोरकटपणा करत आहेत, खासदारांनी काय केलं पाहिजे हे एकदा ठरलं पाहिजे असं धंगेकरांनी म्हटलंय. शनिवार वाड्यामध्ये चुकीचं असेल तर प्रशासन कारवाई करेल असंही त्यांनी म्हटलंय.
माझ्यासोबत माजी आमदार शिवसेनेचे नेते रवींद्र धंगेकर आहेत.
आपण बघितलं तर ती जागा मूळ कोणाची, तिथं कोणी जागा पेशव्यांना दिली, मग पेशव्यांनी शनिवारवाडा तिथंच का बांधला, आजूबाजूला लाल महाल होता. हे सगळ्या गोष्टीचा अभ्यास करणं गरजेचं आहे. आणि मग तुम्ही शुद्ध करणार तर कोणाकोणाला शुद्ध करणार, तिथून त्यांना वरपर्यंत जावं लागेल. आणि मग आपण खोटं काहीतरी आरोप आणायचा, मी कोणतरी, पण त्यांच्या डोक्यावर एवढं कोथरूडमध्ये शिस्त आहे, त्याच्यावर काय बोलत नाही. मग जैन धर्मियांची जागा खाल्ली जाते, महावीरांना घाण ठेवलं जातं, गुन्हेगारी चालते. तुम्ही खासदार आहात, तुम्ही खासदार आहात, ते आमची भगिनी आहेत, बहीण आहेत, मी त्यांच्यावर एकत्र काम करतो. तुम्ही खासदार आहात, खासदाराने काय केलं पाहिजे हे जरा एकदा ठरलं पाहिजे. तुम्ही चौकात उभा राहणार नाही हे असं, आणि मग तुम्ही नवरात्राचे स्पीकर म्हणता, पोलीस कशाला आहेत, तुम्ही खासदार आहात, मग पोलीस माझं ऐकत नाही हो म्हणून मला यावं लागतं. ही कारणे तुम्ही समाजाला सांगायचं. एक कार्यकर्ता म्हणून मला त्यांना विनंती की तुम्ही जरा थोडं थांबा, तुम्ही एखादं विजन करा, एखादं तुम्ही आता किती वर्ष खासदार आहेत, तुम्ही काय पुण्याला आणलं, पुण्याला काय दिलं, तुम्हाला पक्षामध्ये किती विचारतात, हा एक त्याचा एक भाग आहे.
कॅमेरामन सुमित भोसलेसह Sachin Jadhav, Saam T V news, Pune.